ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. काही महिन्यांपूर्वी भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारातून गायकवाड बचावले होते. आता पुन्हा एकदा फेसबुक अकाउंटद्वारे महेश गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियाच्या फेसबुकवरून दीपक कदम नावाच्या इसमाने ही धमकी दिली. फेसबुक अकाउंटवरून दिलेल्या या धमकीत आमदार गायकवाड यांनी चार गोळ्या घातल्या होत्या, मी आठ गोळ्या घालीन अशी जीवे मारण्याची धमकी कदम याने महेश गायकवाड यांना दिली आहे. सोशल मीडियाद्वारे महेश गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी आल्याने पोलिसांनी त्यांची गांभीर्याने दखल घेतली आहे. या प्रकरणी फेसबुक अकाउंटद्वारे जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दीपक कदम नावाच्या इसमाविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
मला फेसबुकच्या माध्यमातून धमकी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. पूर्वी जो प्रकार झाला, माझ्यावरती जो हल्ला झाला, त्या हल्ल्याला धरूनच त्या ठिकाणी त्यातल्या आरोपीचं नाव घेऊन मला धमकी दिलेली आहे. माझा माझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर पोलिसांनी आज तीन महिने झाले, त्यातले काही फरार आरोपी आहेत, त्यांना अद्याप पकडलेलं नाही आहे. कोणाचा वरदहस्त आहे, त्यांना राजकीय दबाव कोणाचा आहे, हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच मी ते आपल्या माध्यमातून सांगेल. पण मला परत एकदा पोलिसांना विनंती आहे की आपण जे फरार आरोपी आहे ते लवकर लवकर अटक करावे, जेणेकरून येणारा जे नियोजन असेल हल्ल्याचं ते टळू शकतो. कारण अजूनही सुद्धा मला अनेक राजकीय लोकांकडनं मला मॅसेज मिळतो आहे की तुझ्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे. त्या धमकी संदर्भात मी आता पोलीस स्टेशनला द तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस लोक त्या ठिकाणी त्याची शहानिशा करून त्यांना लवकर लवकर अटक करू असं त्या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं आहे.